नमस्कार मंडळी, चटणी सिरीज मध्ये आज आपण तिसरी चटणी पाहणार आहोत. ही चटणी जी सगळ्यांच्याच घरात बनते आणि या चटणीने तोंडाला खरंच चव येते. म्हणजे आपण म्हणतो की जेवणाच्या ताटात चटणी असेल तर दोन घास जास्तच खाल्ले जातात. तर ही चटणी आपण बघणार आहोत. पण ही चटणी तुम्ही वडापाव सोबत सुद्धा घालू शकता, जेवताना सुद्धा ताटात घेऊ शकता, खूप छान लागते. तर साहित्य बघूया आपण. खडा मीठ घेतलं इथे मी, खोबऱ्याची एक वाटी पूर्ण काप घेतलेले आहेत, लसणाच्या दोन गड्डे घेतलेले आहेत आणि इथे मी लवंगी मिरच्या चार ते पाच घेतल्यात आणि रंगासाठी काश्मीरी मिरची एक घेतलेली आहे. तर आपण ही मिरची ही चटणीचे तयारीसाठी आता आपण गॅसवर पॅन ठेवलाय आणि खोबरं आपण हलकसं भाजून घेऊया. एकदम हलकसं भाजून घ्यायचं, जास्त भाजून नाही घ्यायचं. भाजून नाही घेतलं आपण तर ते खवाट लागतं, म्हणून आपण हलकसं भाजून घेणार आहोत. डाग पडायला लागले ते काढून घेऊया आपण. अशाच पद्धतीने लसूण सुद्धा आपण हलकासा भाजून घेणार आहोत. जास्त नाही भाजायचा, एकदम असे डाग नाही पडले पाहिजे, पण हलकासा भाजून घ्यायचा. लसणाचा वास येत आहे तर आता आपण लसूण भाजून घेतलेला आहे, आता काढून घेऊया आपण. आता इथे आपण मिरच्या घालणार आहोत. मिरच्या सुद्धा भाजल्या आहेत, काढून घेऊया आपण. गॅस बंद करूया. थंड झाल्यानंतर आधी आपण मीठ घालून घेऊ मिक्सरच्या भांड्यामध्ये. नंतर ह्या मिरच्या त्या घालून घेऊ. बघू शकता तुम्ही किती लगेच, बघा किती लगेच हे झाले त्या. अशा पद्धतीने सर्व मिरच्या आपण भांड्यात घालून घेऊ. आता हे आपण पहिल्यांदा मिरची आणि मीठ मिक्सर मधनं वाटून घेऊ पहिला. अशा पद्धतीने मिरची ओबडधोबड वाटून घ्यायची, कारण की ह्याच्या बरोबर खोबऱ्याबरोबर लसणाबरोबर मिरची प्रॉपर वाटली जात नाही. आता आपण हे खोबरं आणि लसूण घालून घेऊ.
आणि आता पुन्हा मिक्सर मधनं फिरवून घेऊ. बघा मंडळी, किती मस्त जाडसर अशी मस्त वाटलेली आहे आणि एवढा छान लसणाचा सुगंध सुटलाय ना की तुम्हाला काय सांगू. आता आपण ही काढून घेऊया आणि रंग पण बघू शकता तुम्ही. बघा मंडळी, काय सुंदर रंग आलेला आहे चटणीला आणि टेस्ट तर अप्रतिम लागते. मी टेस्ट करून बघितली, असली भारी लागते ना. ही चटणी तुम्ही वडापावच्या टिक्कीमध्ये किंवा पावामध्ये सुद्धा घालू शकता आणि सर्व करू शकता किंवा जेवणाच्या ताटात चमचावर एवढीशी जरी घेतलीत ना, तुमच्या तोंडाला एवढी भारी चव लागेल ना की काय सांगू. ही अशी खोबऱ्याची लसणाची चटणी एकदा नक्की करून बघा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चटणी सिरीज मधली ही चटणी सगळ्यांनाच आवडेल मला तर असं वाटतं. तर कमेंट मध्ये नक्की सांगा. धन्यवाद. तर मंडळी, ही चटणी सिरीज तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट मध्ये सांगा. जेवणाच्या ताटात चटणी आणि ही अशी khobarychi chutney असेल तर आहा हा, ही चटणी तुम्ही वडापाव मध्ये घालू शकता, सँडविच मध्ये घालू शकता. अशी अप्रतिम लागते की विचारू नका. डोशासोबत खाऊ शकता, इतकी भन्नाट लागते चटणी, भाकरी बरोबर सुद्धा खाऊ शकता तुम्ही. ही चटणी नक्की ट्राय करा आणि कमेंट मध्ये मला नक्की सांगा तुम्हाला आवडली का नाही ते. साधी सोपी khobarychi chutney, खोबरं लसूणाची चटणी.